मुलांना पळवून त्यांची किडनी काढणारी टोळी गावात फिरते अशी अफवा गावात पसरली आणि अफवेमुळे असं काही घडून गेलं की त्यामुळे गावच काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. ही घटना म्हणजे राईनपाडा हत्याकांड. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ही घटना, ज्यात एका अफवेमुळे पाच भिक्षुकांचा नाहक बळी गेला. त्यामुळे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. एक जुलै दोन हजार अठरा, धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील साईनपाडा गाव, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढामधील नाथपंथीय डवरी गोसावी समाजातील काही भिक्षुकी व्यवसाय करणारं कुटुंब सकाळी साडेनऊच्या सुमारास या गावामध्ये पोहोचलं. आठवडे बाजार होता, त्यात काही दिवसांपासून सोशल मीडियावर गावात मुले पळवणारी टोळी आली आहे अशी अफवा पसरली होती. त्यामुळे राईनपाडामधील गावकरी आधीच घाबरलेली आणि तापलेली होती. त्यातच गावकऱ्यांना या भिक्षुकांवर संशय आला आणि त्यांनी या पाच जणांना मारहाण करायला सुरुवात केली. गावकऱ्यांनी या पाचही जणांना फरफटत राईनपाडा ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये नेलं. या पाच जणांपैकी कोणीही काहीही बोलायच्या आधीच जमावाने त्यांना दगड, विटा, दांडके, सळी जे मिळेल त्या गोष्टीने मारहाण करायला सुरुवात केली. या पाच जणांवर जमाव अक्षरशः तुटून पडला. यातच या पाचही भिक्षुकांची निर्घृण हत्या करण्यात आली. दादाराव शंकरराव भोसले, भारत भोसले, राजू भोसले, भरत माळवे, अणगू इंगोले अशी या पाच जणांची नावं आहेत. या घटनेचा काही जणांनी मोबाईलवर व्हिडिओ देखील केला होता आणि तो सोशल मीडियावर व्हायरल देखील केला. जे व्हिडिओ व्हायरल गेले त्या व्हिडिओची मदत घेतच पोलिसांनी अठ्ठावीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयातील या घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरलं होतं. त्यानंतर नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातील तेरा आमदारांनी या समाजाचा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रकरणात दाखल छत्तीस पैकी अठ्ठावीस आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये या पस्तीस जणांविरुद्ध नऊशे सतरा पानांचं दोषारोपपत्र सादर करण्यात आलं होतं. दोषारोप दाखल झाल्यानंतर जिल्हा न्यायालयात सरकार पक्षातर्फे तेहतीस साक्षीदार तपासण्यात आले होते. क्रूरतेची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेचा जलद निकाल लागण्याचे आश्वासन तेव्हा सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं. मात्र निकालासाठी तब्बल सहा वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. अखेरीस सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. न्यायमूर्ती एच एम ख्वाजा यांनी या आरोपींना शिक्षा सुनावली आहे. गुलाब रामा पाडवी, दशरथ पिंपळसे, महारू पवार, युवराज चौरे, हिरालाल आत्माराम गवळी, मोतीलाल काशीनाथ साबळे, काळू सोमा गावित यांना गुजरात सीमेवरील जंगलातून त्यावेळी अटक करण्यात आली होती. यातील एक आरोपी राजाराम गावित याने कारागृहामध्येच आत्महत्या केली होती. त्यानंतर आता पाच फेब्रुवारीला या आरोपींना विविध कलमान्वये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.